नमस्कार.
माझे नाव श्रेया शिवाजी साळवे. मी इयत्ता तिसरीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा आबलोली नंबर 1. शिवनेरीवर एक तारा चमकला, शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला, सिंह जन्मला. हातात तलवार घेऊन शत्रूवरती गरजला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. 65 किलोची तलवार बागवतो, त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूंशी एकदा झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो, त्याचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो, त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो, छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. धान्या वाघाला सामोरे जातो, त्याला उभा पाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचे तोरण बांधतो, त्याचं नाव शिवाजी. प्रतिप्रचंड लेखे व वर्धिष्णु विष्णुवंदिता शहासनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. याचाच अर्थ प्रतिपदेचा चंद्र जसा कले कलेने वाढत जातो व साऱ्या विश्वात वंदनीय होतो, त्याच प्रकारे शहाजींचा पुत्र शिवाजी महाराजांच्या मुद्रेचा लौकिक वाढत जाईल व ही राजमुद्रा फक्त लोकांच्या कल्याणासाठीच चमकेल. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श शासनकर्ता आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा.
लाज आहात तुम्ही. अरे, गर्व बाळगा मराठी असल्याचा गर्व.
सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित सर्व शिवभक्त रसिको आणि माझ्या बालमित्रांनो, अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन ज्यांनी आभाळभर शौर्य गाजवले असे राजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. माता जिजाऊंनी शिवबांवर उत्तम संस्कार केले. शिवबांचे व्यक्तिमत्व आदर्श घडवले. जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवरायांनी वयाच्या केवळ 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि ती पुढे सत्यात उतरवली. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांनी टिकावा आणि बळकट इच्छाशक्ती यांच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. शिवरायांनी तान्हाजी, सूर्याजी, जयमल असे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग आजही आपल्या अंगावर शहारे आणतात, जसे स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गडाला पण शिव गेला, अफजल खानाचा पराभव, अग्रहान सुटका, शाहिस्ते खानाची फजिती इत्यादी.
सरदार, रजपूत, ठाकूर याप्रमाणे हा शब्द सुद्धा अतकिनेशाला प्रदर्शित करावा.
शिवरायांनी आपले आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा चोख बंदोबस्त केला. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला धक्का लागू नये म्हणून ते झटले. त्यांनी सर्व सन्मान न्याय दिला, त्यांनी स्त्रियांचा आदर केला. नेहमी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर विश्वासाच्या प्रमाणावर, मातीच्या कणावर विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजे शिव छत्रपती होय. जगदंबा जगदंब, ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये ते फक्त राजे शिव छत्रपती, ज्याच्या मनामध्ये ते फक्त राजे शिव छत्रपती. अंधार झाला की रात म्हणता, तांदूळ शिजला की भात म्हणता, अंधार झाला की रात म्हणता, तांदूळ शिजला की भात म्हणता. आणि या महाराष्ट्रात राहून ज्याला छत्रपती शिवाजी महाराज माहीत नाही त्याला औरंग्याची अवलाद म्हणता, त्याला औरंग्याची अवलाद म्हणता. मित्रांनो, आपण सगळेजण येथे शिवरायांची जयंती मोठ्या उत्साहात आनंदात साजरी करीत आहोत. आज अनेकांनी शिवरायांचा फोटो स्टेटसला ठेवला असेल. मी असे म्हणणार नाही की त्यांचा फोटो स्टेटसला ठेवू नका. शिवरायांचा फोटो जर कायमचा ठेवायचा असेल तर तो आपल्या हृदयात ठेवा, तर तो आपल्या हृदयात ठेवा. शिवरायांवर अनेक संकटे आली, परंतु ते खचले नाही. आजचा तरुण मात्र थोड्याशा अपयशाने खचून जातो, निराश होतो. तरुणांनी अपयशाने खचून न जाता, आलेल्या संकटांना न घाबरता शिवरायांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून देदीप्यमान असे यश प्राप्त करून स्वतःचे अस्तित्व निर्माण केले पाहिजे. स्वतःचे अस्तित्व निर्माण करणाऱ्या शिवरायांच्या आदर्शावर चालणाऱ्या तरुणांची आज देशाला गरज आहे. फुलांचा इतिहास काळाने लिहिला, फुलांचा इतिहास काळाने लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास राजे शिवाजी छत्रपती यांनी लिहिला, राजे शिवाजी छत्रपती यांनी लिहिला. मित्रांनो, आपण कधी शिवाजी नावाला उलट वाचला आहे का? जीवाशी असा शब्द तयार होतो. याचाच अर्थ जो आयुष्यभर जीवाशी घेतो तो शिवाजी. अरे गर्वच नाही तर माज आहे मला मराठी असल्याचा, अरे गर्वच नाही तर माज आहे मला मराठी असल्याचा. 6 जून 1674 रोजी शिवरायांचा राज्याभिषेक रायगडावरती झाला, तर 3 एप्रिल 1680 मध्ये आपल्या राजाची प्राणज्योत मालवली. एक आदर्श राजा, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतास सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवराय, जय जिजाऊ.
जय. जय. जय.
धन्यवाद.